नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आता आपल्या चॅनलवर आपण आपल्या नर्सरीमध्ये, आता जी आपली नर्सरी आहे कोल्हापूरमध्ये, शासन मान्यता नर्सरी आहे, मोठी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे, चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. आणि ह्या नर्सरीचे जे आपल्या रोपं तयार करण्यापासून ते शेतकऱ्यांना लोडिंग करून प्लांटेशन झाल्यानंतर प्लॉटचे सुद्धा आपण जे व्हिडिओ असतात त्याचं आपण नेहमी ह्या चॅनेलद्वारे अपलोडिंग करत असतो आणि त्याला तुमचा चांगला प्रतिसादसुद्धा मिळत आहे. तर आता जास्त वेळ न घालवता आज आपण हा जो व्हिडिओ बघत आहोत त्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. आता पहिली गोष्ट, हा जो आपला आंबा आहे तो केशर आंबा आहे. दीड वर्षाचं जे रोप आहे, एक वर्ष दीड वर्षाची जी लहान रोपं जी असतात पाच बाय सहाची, ती आपण पाच ते सहा महिन्यापूर्वी आठ बाय दहा बॅगला रिबॅगिंग केली होती, त्याचेसुद्धा आपण व्हिडिओ बघितले होते. आता त्या प्लॉटमधीलच आपण आज जे लोडिंग करत आहोत तो असा सिलेक्टेड आंबा बघू शकतो आपण. जे प्लॉट जो प्लांट डेव्हलप झालेला आहे त्याचे हे आज लोडिंग करत आहोत. आता हे लोडिंग म्हटलं तर जुन्नर पुण्यासाठी आपण हे लोडिंग करत आहोत. अशा पद्धतीनं आज त्यांचा दोन हजार आंबा आपण लोडिंग करणार करणार आहोत. तर आता रोपांची आपण क्वालिटी बघू शकतो. आता ही अशा पद्धतीनं दीड वर्षाची पुढची रिबॅगिंग केल्यानंतर सहा महिन्यानंतर म्हणजे दोन वर्षाची ही जी रोपं आहेत, आता आपण आता हे जे रोप आहे ते घन पद्धतीनं याची लागवड करू शकतो. आता घन पद्धतीनं लागवड म्हटलं तर दोन ओळीतील अंतर जे आहे ते दहा अकरा बारा, दोन झाडातील जे अंतर आहे ते आपण चार पाच सहा फूट अशा ठेवून एकरी साडेसातशे ते हजार झाडांचं प्लांटेशन करू शकतोय. आणि नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं आपण याला याचं अनुदानसुद्धा घेऊ शकतोय. आता बघू शकतोय रिबॅगिंग झाल्यानंतर कलमपट्टी सोडणे असेल किंवा त्याला काठी लावणे असेल, खत पाण्याचं जे नियोजन आहे हे आपण जे वेळोवेळी करत होतो त्याचे व्हिडिओसुद्धा आपण वेळोवेळी बघितलेले आहेत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो या प्लॉटमधील आपण लोडिंगचा बघत आहोत. आता ही रोपाची उंची म्हटलं तर अडीच तीन फूट उंची आहे. आता आपल्याकडं अडीच वर्षाची रोपंसुद्धा असतात, त्याची जी रोपाची उंची येते ती चार फुटाच्या वरती येते. आता ही दोन वर्षाचे प्लांट्स आहेत आणि रोपांची जी हाईट आहे ती अडीच ते तीन फूट असल्या कारणानं आपण ही घन पद्धतीसाठी वापरू शकतो.
अशा पद्धतीनं हे बघू शकतो आपण लोडिंग. आता हा केशर आंबा आहे. आता घन पद्धतीनं आंबा लागवड केल्यामुळं आपल्याला येणाऱ्या सीझनला ह्याला दोन चार दोन चार आंबे प्रति रोप आपल्याला धरता येणार आहेत. आणि जसं की आपण एक हजार झाडं लावली तर आपल्याला एका एकरातून एक दोन हजार आंबा आपल्याला वर्षाकाठी मिळणार आहे सुरुवातीला. आणि त्या त्याच्या पुढील वर्षी आपल्याला एका झाडामागे जनरली एक ते दोन डझन आंबे म्हटलं तरी मिळत असतात. आणि अशा पद्धतीनं आपण घन पद्धतीनं लागवड करून चांगल्या प्रकारे फायदा मिळवू शकतो आहे. आता आपली नर्सरी मोठी असल्यामुळं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. नर्सरी शासन मान्यता आहे, अनुदानला बिल मिळतं आहे, खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो. तरी शेतकरी मित्रांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा डेली अपडेट मिळत जातात. आणि जे शेतकरी नर्सरीवर येण्यासाठी इंटरेस्टेड आहेत त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन नर्सरीला व्हिजिट करा, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही ते ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकतात. ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्येच आपल्याला रोपं घरपोच मिळत असतात. आता थोडंसं आपण झूममध्ये रोपांचं क्वालिटी बघणार आहोत. आता ही काय साईजमध्ये रोपं आहेत आणि कसे आहेत बघू शकतोय. आता आजचं हे जे लोडिंग आहे ते आज दिनांक तेरा चार म्हणजे तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रो रोजी हे लोडिंग चालू आहे. आता ही ॲक्च्युअलमध्ये आपण जूनमध्ये रोपं देण्यासाठी हा लॉट बनवलेला आहे, पण जे आपले शेतकरी आहेत त्यांना आत्ता सध्या त्यांचं नियोजन असल्यामुळं आपण त्यांना हे प्लांट्स देत आहोत. आता साहेब स्वतः सकाळी येऊन रोपं बघून प्लॉट सिलेक्ट करून, म्हणजे आपण बघू शकतो आता ही जवळजवळ एक पन्नास हजार रोपं आहेत, त्यातलं जे तीन पट्टे आहेत ते सिलेक्ट करून गेलेले आहेत. आता त्याच पट्ट्यातील आपलं हे असं मधलंच लोडिंग चालू आहे, बघू शकताय. म्हणजे आपण जे रोपं सिलेक्ट झालेले आहेत, चांगले आहेत, ती भरत असतो. बाकी त्यामधले सुद्धा आपण सॉर्टिंग केलेलं आहे. खराब रोप आहे किंवा कमी उंचीचं रोप आहे किंवा इतर काही कारणास्तव जे रोप खराब झालेलं आहे तर ते आपण बाजूला काढतोय आणि चांगली रोपं भरत असतोय. तर अशा पद्धतीनं आपलं कंटिन्यू काम चालू असतंय. आता आपल्याकडे केशर आंब्याबरोबरच इतर बऱ्याच व्हरायटी, जवळजवळ केशर सोडून हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बारमाशी अशा जवळजवळ वीस ते पंचवीस जातीचे वेगवेगळ्या व्हरायटीचे प्लांट्स अवेलेबल आहेत. आता बघू शकतो, आता इथं आपण ही अशी सिलेक्टेड रोपं घेत आहोत, खराब रोपं बाजूला काढत आहोत हे अशा पद्धतीनं.
हे बघू शकतो आपण अशा पद्धतीने हे जे आपण शेतकऱ्यांना कमिटमेंट केलेले आहे त्याच क्वालिटीचं त्याच साईजचं रोप देण्याचा इथं प्रयत्न करत असतो. त्यामुळं आपले ऑल महाराष्ट्रभर कस्टमर आहेत आणि आता महाराष्ट्राबरोबरच आपण इतर राज्यामध्ये सुद्धा गोवा, कर्नाटक, एम पी या भागामध्ये सुद्धा आपले प्लांट्स आपण सप्लाय करत असतो. नर्सरी मोठी असल्यामुळं आपले सर्व महाराष्ट्रामध्ये बरेच प्लॉट आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली बरीच आंबा असेल किंवा इतर फळबाग लागवड असेल ती झालेली आहे. आणि फळबागेला महाराष्ट्र शासनाच्या योजना मिळत असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी आता ह्या गेल्या चार पाच वर्षामध्ये फळबाग लागवड केलेली आहे आणि अनुदान रोपांच्या उत्पादनाबरोबरच अनुदानसुद्धा घेतलेलं आहे. तर आता त्याबद्दल डिटेल माहितीसाठी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून माहिती घेऊ शकताय. आता हे बघू शकतो अशा पद्धतीचे प्लांट्स सध्या ही स्टेजमध्ये रोप आहेत आपल्याकडं, बघू शकतो आपण. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.